नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. परभणीत उपमुख्यमंत्र्यांच्या गाडीवर चुना फेकण्याचा प्रयत्न, भारतीय किसान सभा व युवक काँग्रेसचे आंदोलन. आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. 1 रुपया पीक विम्याच्या योजनेला शेतकऱ्यांनी लावला चुना असे व्यक्त केल्याबद्दल परभणीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर चुना फेकण्याचा प्रयत्न जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आला. ही घटना शनिवार 26 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान घडली. परभणी येथे शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. परभणीमध्ये येताच त्यांनी नृसिंह पोखरणी येथे दर्शन घेऊन परभणी शहरात दाखल झाले. जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठकीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून जात असताना भारतीय किसान सभा व युवक काँग्रेस आणि शेतकऱ्यांनी सरकारने चुना लावला आहे अशा घोषणा देत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या ताफ्यावर लांबून चुना फेको आंदोलनाचा प्रयत्न केला. मात्र मोठा पोलीस बंदोबस्त असल्यामुळे चुना कोणत्याही गाडीवर न पडता रस्त्यावर पडला. आंदोलकांना नवा मोंढा पोलिसांनी ताब्यात घेतले. यामध्ये युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, किसान सभा जिल्हाध्यक्ष शिवाजीराव कदम, रोहिदास बोबडे, शेख अब्दुल, गोविंद गिरी, प्रदीप सोनटक्के, वैजनाथ देवकते, अरुण हरकळ, सुदर्शन कदम, प्रसाद गोरे, उमेश मिरखेलकर यांचा समावेश आहे. आपण पाहता 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत रहा 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. जय हिंद.